दिल्ली इथं पार पडलेल्या E N B A सोहळ्यामध्ये एबीपी माझा नवी मुंबई प्रतिनिधी विनायक पाटील यांना बेस्ट स्टोरी कॅटेगरीमधील सिल्वर अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. इर्शाळवाडी दुर्घटनेचं अप्रतिम कव्हरेज केल्याबद्दल त्यांचा सन्मान पुरस्कारानं करण्यात आला. एबीपी माझाचे प्रतिनिधी विनायक पाटील हे अठरा वर्षांपासून इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. तसंच विनायक पाटील यांची रिपोर्टिंग करण्याची खास शैली म्हणून ओळखली जाते, ती म्हणजे झाडावर बसून, ट्रकवर, टेम्पोवर, तसंच एखादी स्टोरी कौशल्य करण्यामध्ये त्यांचा हातखंडा म्हणून ओळखला जातो. तसंच विनायक पाटील यांनी कोविडच्या काळामध्ये रस्त्यावर उतरून रिपोर्टिंग करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. इर्शाळवाडी दुर्घटना झाल्यावर विनायक पाटील हे सर्वात प्रथम त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यावेळेला राज्याचे मंत्री गिरीश महाजन, प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांनी सुद्धा विनायक पाटील यांचं कौतुक त्यावेळेला केलं होतं. विनायक पाटील यांनी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. तसंच आपल्या कौशल्याच्या जोरावर नेहमीच नवी मुंबई शहरातील विविध विषयांना हात घालताना ते नेहमीच दिसून येतात. नवी मुंबई पत्रकारांसाठी नेहमीच ते महत्त्वाची भूमिका बजावतात. तसंच सिडको प्रशासनाकडून पाच टक्के पत्रकारांना राखीव ठेवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका तत्कालीन बजावली होती. त्यामुळे नवी मुंबईमधून विनायक पाटील यांचं राजकीय नेत्यांकडून, पत्रकारांकडून कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देताना दिसून येत आहे. VikasNama, Navi Mumbai.